मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्याला आनंदाची. मान्सूनच्या समाधानकारक पावसामुळे येवला तालुक्यातील टँकरची संख्या घटली असून तीसऐवजी आता केवळ सात टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळख असलेल्या येवला तालुक्यातील एप्रिल व मे महिन्यात भीषण पाणी टंचाईमुळं तीस टँकरद्वारे प्रशासनाच्या वतीनं पाणीपुरवठा करण्यात येत होता. येवल्यातील उत्तर पूर्व भागातील राजापूर, ममदापूर, नगरसूल, देवठाण, भुलेगाव, अनकाई या प्रमुख गावातील वाड्या वस्त्यांवर टँकरद्वारे पाणी पुरवठा होत होता. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस व आता सुरू असलेला मान्सून पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पाणी आलं असून विहिरीमध्ये तसेच जलसाठ्यांमध्ये पाणी वाढ झाली आहे. त्यामुळे टॅ प्रशासनानं टँकर बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आता केवळ सातच ठिकाणी टँकर सुरू असून तेही येत्या एक दोन दिवसात आढावा घेऊन बंद करणार असल्याची माहिती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप वायाळ यांनी दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सर, सध्या येवला तालुक्यामध्ये टँकर सुरू होते. आता सध्या पाऊस समाधानकारक झाला आहे. किती टँकर सुरू आहे आणि आता टँकरची संख्या किती आहे?
अ, येवला तालुका हा अगदी सुरुवातीपासूनच टंचाईग्रस्त तालुका आहे. येवला तालुक्याचा जो पूर्व भाग आहे हा पूर्ण टंचाईग्रस्त भाग आहे आहे. येवला तालुक्यात आतापर्यंत टँकर पस्तीस टँकर आपल्याकडे सुरू होते, परंतु पंधरा मे पासून येवला तालुक्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे अ, येवला तालुक्यातील एक सात टँकर वगळता उर्वरित अठ्ठावीस टँकर जे आहेत ते आपण बंद केलेले आहेत आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये अ, स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन हे सात टँकर सुद्धा आपण त्या ठिकाणी बंद करणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.